मिरजेत नववधूवरांसाठी चक्क हेलिकॉप्टरची सुविधा, मंगल कार्यालयाकडून संकल्पना. मिरजेत आता नवीन लग्न होणाऱ्या नववधूवराला हेलिकॉप्टर वारी करायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात हा नवीन असणारा पहिलाच प्रयोग मिरजेत सुरू होत आहे. मिरजेतील माजी नगरसेविका मालन हुलवान आणि धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत हुलवान यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे चिरंजीव युवा उद्योजक दीपक हुलवान आणि त्यांच्या पत्नी सपना हुलवान यांनी मिरज कृष्णाघाट रोडवर चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉल आणि लॉन सुरू केले आहे. 2 जानेवारी रोजी याचा उद्घाटन समारंभ होणार आहे. या आलिशान हॉलसाठी पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच त्यांनी नवीन संकल्पना निर्माण केली आहे. या ठिकाणी प्रशस्त 2 एकर पार्किंगमध्ये हेलिपॅड तयार करण्यात आली आहे. या ठिकाणी बुधवारी हेलिकॉप्टरचा यशस्वी प्रयोग घेण्यात आला. मिरज ते पुणे असा हेलिकॉप्टर वारीचा त्यांचा नववधूवरासाठी प्रवास ठेवण्यात आला आहे. अत्यंत माफक दरात पॅकेज ठेवण्यात आले आहे. तसेच या ठिकाणी लहान मुलांना अम्युजमेंट पार्क, गणपती मंदिर, मारुती मंदिर, सेल्फी पॉईंट, आकर्षक stage, dining hall, VIP hall, राहण्याची सोय, इव्हेंट मॅनेजमेंट सोय आदी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. हा मिरज शहरात सर्वात मोठा हॉल असणार आहे. त्यामुळे या हॉलबाबत नागरिकातून वेगळे कुतूहल निर्माण झाले आहे.
नमस्कार, माझं नाव दीपक चंद्रकांत हुलवान. आपण नव्यानंच इथं सुरू करत आहोत चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉल अँड लॉन, जिथं आपण नव्यानंच एक आगळं वेगळं असं कस्टमरला आपण हेलिकॉप्टरची सोय आपण इथं करणार आहोत. आज ट्रायल बेसिसवरती आपण इथे हेलिकॉप्टर आणलेले आहोत. हेलिकॉप्टर सक्सेसफुली लँड झालेला आहे. याचा अर्थ आपण इथून पुढे हेलिकॉप्टर प्रत्येक कस्टमरला देऊ शकतो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय कमीत कमी खर्चामध्ये आपण वधूवरांच्या आगमनासाठी आपण ते ठेवणार आहोत. त्याचं बेसिक पॅकेज असणार आहे 1,10,000 ते 1,30,000च्या अशा बेसिक पॅकेजमध्ये आपण ते उपलब्ध करून देणार आहोत. आज आपण जे ट्रायल बेसिस आपण घेतलेलं आहे, पायलटांचं असं म्हणणं आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा कन्सेप्ट त्यांनी कुठं पाहिलेला नाही आहे. त्यामुळं आपण हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे हेलिपॅड विथ हेलिकॉप्टर देणारं हे आगळं वेगळं असं पहिलंच आपलं चंद्रप्रभा मंगल कार्यालय असणार आहे इथं मिरजेमध्ये. याचा पत्ता असा आहे की नरसिंहवाडी रोड, <clears throat> Krishna Ghat road, Lakshmi मंदिराजवळ, मिरज. ठिकाणी याचा निश्चितपणे फायदा घ्यायलाच पाहिजे, <clears throat> कारण अतिशय कमी बजेटमध्ये आपण ते वधूवरांसाठी उपलब्ध करून देत आहोत. धन्यवाद.